अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, 25 मार्चला होळी आहे. या होळीनंतर काही राशींचे भाग्य उजळणार आहे मित्रांनो. काही राशींना चांगले दिवस येणार आहे मित्रांनो. हे योग 18 वर्षानंतर मीन राशी शुक्र राहूची युक्ती तयार होत आहे मित्रांनो. त्यामुळे वैज्ञानिक शास्त्रानुसार ग्रहाच्या राशीबद्दल अनेक कोणतेही एक रास, दोन किंवा अधिक रास ग्रहाचे संयोग विशेष महत्त्व आहे मित्रांनो. शुक्र आनंद, वैभव आणि सौंदर्य, समृद्धीसाठी जबरदस्त असलेला हा ग्रह आहे मित्रांनो. मीन राशीत प्रवेश करत आहे. शुक्र मीन राशीत प्रवेश करत आहे. या असल्यामुळे राहूचे संयोग आणि सावली होऊ शकते मित्रांनो. फक्त मीन राशीत अशा प्रकारे 18 वर्षानंतर मीन राशी शुक्र राहूची युक्ती तयार होत आहे. म्हणून ज्योतिषी शास्त्रानुसार शुक्र याची मैत्री मीन राशीतील राहू शुक्राची युक्ती काही प्रचंड फायदा मिळणार आहे मित्रांनो. बघूया या कोणत्या राशींना फायदा मिळणार आहे. पहिली रास आहे मित्रांनो वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी शुक्र आणि राहूची युक्ती लाभदायक ठरू शकते मित्रांनो. हा संयोग तुमच्या कुंडलीत लाभाचे ठिकाण तयार होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये या राशीच्या लोकांना लाभाचे संतुष्ट संधी मिळू शकते. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली असू शकते मित्रांनो. नोकरीदारांना लोकांना त्यांच्या प्रयत्नामध्ये यश मिळू शकते, ज्यामुळे नवीन नोकरीची संधीही मिळू शकते. व्यवसायामध्ये चांगला नफा तुम्हाला मिळू शकतो मित्रांनो. दुसरी रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी मीन राशीतील शुक्र आणि राहूचा संयोग चांगल्या प्रमाणे होऊ शकतो. जे लोक रिअल रिलेटिव्ज व्यवसायात आहे त्यांना लाभ मिळू शकतो. सुखसुविधामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तुमचे मन प्रसन्न राहील. नोकरीदारही लाभ तुम्हाला मिळेल.
पदोपदी तुम्हाला चांगली संधी मिळेल मित्रांनो. शक्यता आहे. आयुष आरामात वाढ होईल, तुमची स्थिती सुधारेल मित्रांनो. तिसरी आणि शेवटची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांना राहूची संयोग कुंभ राशीत लोकांसाठी खूप शुभ ठरू शकतो. तुमची मेन हौशीवर या सवयीमुळे तुम्हाला नक्कीच काही आर्थिक फायदा होणार आहे. नोकरीदार लोकांना तुमच्या कार्यालयात आणि काही काही परिस्थिती सामना करावा लागू शकतो, ज्यामुळे आगमन काळात तुम्ही पगाराची पदनीय वाढ होण्याची शक्यता आहे मित्रांनो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो, ला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.